पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखतात, कारण पौष पौर्णिमेच्या दिवशी माता शाकंभरीच्या नवरात्राची सांगता असते. शाकंभरी ही माता अन्नपूर्णेचंच रूप आणि तिला वनदेवी म्हणून सुद्धा ओळखतात. तिने आपल्या कृपादृष्टीने पृथ्वीचे 100-200 वर्षाच्या महादुष्काळातून निवारण केले होते आणि शेतमळे फुलवलेली. माता शाकंभरीला मिश्र भाज्यांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. आमच्याकडे आम्ही मिश्र पालेभाज्यांचा नैवेद्य करतो. एरवी शाकंभरी पौर्णिमा ही मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या पर्वाच्या मधोमध येते, परंतु यावेळीचा दुर्मिळ योग की ती अगदी भोगीच्या दिवशीच ही पौर्णिमा घडत आहे. आज घरी भोगीची लेकूरवाळी भाजीसुद्धा तयार होणार आहे आणि त्या जोडीला मिश्र पालेभाज्यांच्या नैवेद्याचं सुद्धा प्रयोजन आहे आणि त्यासाठीच मी आज परसबागेत आलो आहे. बघूयात काय काय आपल्याला इथे मिळतंय. तर इकडे USमध्ये कडाक्याची थंडी आहे, त्यामुळे झाडं जास्त काही प्रमाणात उगवलेली नाही आहेत, तरीसुद्धा बॅकयार्डमध्ये आता आज मला मिळालेला आहे हरभऱ्याचा पाला, जो माझा खूपच आवडीचा आहे. याशिवाय आहे चंदन बटवा, मग आंबट चुका आहे आपल्याकडं, हिरव्या मिरच्या आहेत, लाल मिरच्या आहेत, पुदिना आहे, राजगिऱ्याची भाजी आहे, चवळीची भाजी आहे, आळूची पानं आहेत, मेथी थोडी थोडीच उगवलेली आहे त्यामुळे ती स्किप करूया, पण मिळालाय तितका वानवळा पुष्कळ आहे नैवेद्यासाठी. अरे वा, कांदा लसणीच्या पातीसुद्धा मिळालेल्या आहेत. नाही म्हणता भरपूर वानोळा झालेला आहे. देवाच्या नैवेद्यासाठी आपल्या तळ्यातलं पाणी, मळ्यातली भाजी मिळाली, यापेक्षा वेगळा सणाचा आनंद तो काय. इकडे अमेरिकेत काय भोगी संक्रांतीची सुट्टी नसते आणि त्यातून आज सोमवार, तेव्हा ऑफिसची कामं सांभाळून ही स्मिताने पण छान भोगीची भाजी केली आणि भाकरी थापल्या तीळ टाकून त्याच्यावरती. आणि तोपर्यंत मी बॅकयार्डमध्येच छान ही मिश्र पालेभाज्यांची भाजी केली. मस्त या भाज्या लेकीला सोबत घेऊन निवडून घेतल्या आणि ती परतून घेतलेली आहे. आणि आमचा भोगीचा आणि शाकंभरी मातेसाठीचा नैवेद्य तयार आहे. या जेवायला. माता शाकंभरीच्या कृपादृष्टीने पृथ्वीवरती फळभाज्या, अन्नधान्याचा कधीच तुटवडा ना होवो. सर्वांना शाकंभरी पौर्णिमा, भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.